आज आपण बँकेत इंटरव्ह्यू टाकत आहे, जी बँक 23 राज्यात काम करत आहे संपूर्ण भारतामध्ये. बँकेच्या टोटल 700 शाखा आहेत, 600 ATMs आहेत. टोटल 23 राज्यात काम करणे ही खूप मोठी बँक आहे. या बँकेसाठी किमान शिक्षण 12वी असणार आहे, 12वी ते ग्रॅज्युएशन असणार आहे आणि ऑनरोल जॉब असणार आहे. पहिली पोस्ट आहे त्यामध्ये कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह. यावर तुम्हाला काय सेल्स नसणार आहे. त्या शिक्षण लागणार फक्त 12वी पास. वयाची अट आहे किमान 18 वर्ष, कमाल 28 वर्ष फ्रेशरसाठी. दुसरी पोस्ट आहे कस्टमर सर्व्हिस मॅनेजर. ही पोस्ट मॅनेजरची असल्यामुळे यासाठी तुम्हाला अनुभव आवश्यक आहे. यासाठी शिक्षण लागणार आहे किमान ग्रॅज्युएशन कोणत्याही फील्डमधले. तसं अनुभव लागणार आहे कमीत कमी 5 वर्ष बँकिंग, फायनान्स किंवा मायक्रो फायनान्समधला. फक्त अनुभवी कॅन्डिडेट यासाठी कन्सिडर केले जातील. त्यानंतरची पोस्ट आहे सेल्स ऑफिसर. सेल्स ऑफिसरचं काम असणार आहे लोन देणे, डॉक्युमेंट देणे, डॉक्युमेंट कलेक्ट करणे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणे. यासाठी शिक्षण असणार आहे कोणताही पदवीधर, any graduate, BA, BCom, BSc. यासाठी वयाची अट आहे 20 ते 29. फ्रेशर यामध्ये फ्रेशर असले तरी चालतील, का प्रॉब्लेम नाही. या सर्व जागा फक्त मुलांसाठी आहेत, मुलींसाठी नाहीत. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आहेत, बेसिक कागदपत्रे आहेत. शाळेचे डॉक्युमेंट, आपले एज्युकेशन डॉक्युमेंट, गाडीचं ड्रायव्हिंग लायसन्स असणं महत्त्वाचं आहे आणि KYC document म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड. याचे इंटरव्ह्यू आहे 27 सप्टेंबरला आहे. एकच दिवस इंटरव्ह्यू आहे त्याचा फक्त. याचं इंटरव्ह्यूचं लोकेशन आणि जॉब लोकेशन आहे लातूर. लातूरमध्ये हा जॉब असणार आहे. फक्त लातूर शहरामध्ये हा जॉब असणार आहे. यासाठी तुम्हाला फिक्स पगार मिळणार आहे, PF आहे, ESIC आहे, राहण्याची सोय मिळेल, पेट्रोल मिळेल आणि मेडिक्लेम आहे. मुलाचा पत्ता आहे इसब multistate cooperative bank, Kabir palace, ground floor, Barshi road, Latur शहर. लातूर शहरामध्ये ते इंटरव्ह्यू असणार आहे. यासारखी आणखीन जॉब बघण्यासाठी आपले JK news, Jobkolhapur news हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब, लाईक करा आपलं यूट्यूब चॅनल, ज्याच्यानंतर तुम्हाला रोजच्या वेगवेगळ्या प्रकारचे जॉब मिळतील तुम्हाला.